पोलीस कवायत मैदान भंडारा येथे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांच्या दरम्यान पोलीस कवायत मैदान भंडारा येथे साजरा करण्यात आला. या ठिकाणी मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. यावेळी ध्वजारोहण, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत आणि परेड निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर मंत्री महोदयांचे मनोगत झाले आणि सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान पोलीस, गृहरक्षक दल, छात्रसेना आणि विद्यार्थी यांची संयुक्त मानवंदना आणि संचलन झाले. आजच्या या कार्यक्रमाला भंडाराचे जिल्हाधिकारी सावन कुमार, जिल्हा परिषद भंडाराचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि अनेक मान्यवर तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.